आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel Top Solapur news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
पत्रकार भवन चौक ते जुना विजापूर नाकामधील रेल्वे ब्रिजजवळ पाईपलाईन्सचे काम करण्यात येणार असल्याने धर्मवीर संभाजी कंबर तलाव पूल अर्थात विजापूर नाका पूल आठ व नऊ डिसेंबर रोजी दुपारी दोन ते रात्री आठ वाजेपर्यंत वाहतुकीस पूर्णपणे बंद असणार आहे. याबाबतचे आदेश पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी शुक्रवारी काढले आहेत. पत्रकार भवन चौक ते जुना विजापूर नाका हा रस्ता बंद असल्याने रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांना रेवण सिद्धेश्वर मंदिर, सोनीनगर, हुडको सोसायटी, मोदी स्मशानभूमी, जांबमुनी चौक, मोदी चौक, कुमार चौक मार्गे रेल्वे स्टेशनकडे जाता येणार आहे. जुना विजापूर नाका ते होटगी आणि सात रस्त्याकडे जाणाऱ्या वाहनांना जुना विजापूर नाका, संत रोहिदास चौक, भारती विद्यापीठ, डीमार्ट चौक, आसरा चौकपासून पुढे जाता येणार आहे. विजापूर रोडकडून हैदराबाद, तुळजापूर, पुणे, मंगळवेढा ये जा करण्यासाठी केगाव बायपासचा मार्ग व जुळे सोलापूरकडे जाण्या येण्यासाठी महावीर चौक, आसरा चौक, डीमार्ट ते जुळे सोलापूर या मार्गाचा वापर करावा, असे आदेशात म्हटले आहे.